ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं संविधान दिन साजरा. बेडकिहाळ येथे कैलासवासी बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं संविधान शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले.
यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे म्हणाले की, संविधानाची जाणीव प्रत्येकाच्या मनावर बिंबवली पाहिजे. संविधानाची जाणीव हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य असलं पाहिजे. याकरिता संविधान दिन साजरा केला जात आहे. आपल्या संविधानाला अधिक मजबूत करण्याची आवश्यकता आहे. संविधान वाचवूया. संविधानाचा उद्देश सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय, समानता आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे रक्षण करणे आहे. तात्यासाहेब केस्ते यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. यावेळी अमोल वाडेकर, अल्ताफ मुल्ला, अशोक यादव तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विक्रम शिंगाडे, बेडकिहाळ.